येते?
दादागिरी आहे ना अजून.
मला काय येते वाचता?
मग यांनी वाचायचं आणि मग तो ऐकायचा.
आहे का मग?
तुला तसं ऐकायला येत नाही.
मग आम्हाला कामच नाही काय दोघांना.
मग ते मोबाईल इथं झालं, का मग ऐकू?
चारशे चोपन्न पानाची कादंबरी एक भाकर तीनशे साडेआठशे दिवस ऐकते आहे ना सरांना आमच्या तापच होईल.
आणि मोठ्याने आरडून बोलावं लागेल.
हो.
मला येत नाही. यांची नावरस ऐकली होती. मग मावशीला म्हणलं घेऊन ये या पुस्तक, काय होईल ते होईल, जावा सवड मिळेल तवा सांगल. मग आपलं गरीब मोठं झालंय, मग काय झालंय ऐकायला.
एवढंच माहिती होत.
रोज एक जागी होतो, ती यायची माझ्या, मी यायची ही बाई.
आणि पारू आले गावात आल्या का आमच्या आम्ही बोलायचं बसायचं एवढंच व्हायचं आमचं, बाकी काहीच होत नव्हतं. म्हणजे
आणि तर मी एकटी होते बाळा, हे माणूस नोकरीला लांबन, मला काय ते हालचाल करता येतो कुणी.
आणि देवाला कामातच गुंतत होतो माणूस, काहीच नाही सांगता येत. आले बोलणं, बरी आहे का बाई, एवढं एवढंच बोलणं फक्त.